मी आमच्या उमेदवार प्रियांकाताईच्या प्रचाराला फक्त एकच दिवस तुमच्या मतदारसंघात आलो होतो, एकच दिवस. ऐका एक मिनिट, एकच दिवस. पण या पापड्या आमदाराच्या प्रचाराला आमच्या ताई आल्या होत्या, धनुभाऊ आले होते. आमची माणसं जर तुझ्या मागे आली नसती ना, लगेच उपकार फेडले ना. थांबा सांगतो, आमची जर माणसं जर आली नसती ना, आणि आमचे जर गोपीनाथरावजी मुंडे, अरे तू कुणा कुणाला मोठं केलं, किती किती लोकांना मोठं केलं. हा राईट बोल, राईट. करण्याची मत पेटेल. इथल्या पक्षांना जर झुंडशाही कळत असेल आणि गावगाड्यातल्या छोट्या छोट्या घटकाचं हक्क अधिकाराचं आरक्षण संपवायचं असेल तर आम्ही 60-70% आहोत. बाबासाहेबांचे विचार आमच्या डोक्यामध्ये आहेत, गोपीनाथराव मुंडेंचा स्वाभिमान आहे, सुभेदार मल्हारराव होळकरांची तलवार आहे. हा महाराष्ट्र कोणाच्या बापाची जागिरी नाही. आणि मुख्यमंत्री महोदय, तुम्हाला महाराष्ट्र बघायचंय, आरेवाडीच्या बिरोबाला या. तुम्हाला महाराष्ट्र बघायचंय, पोहरादेवीला या. तुम्हाला महाराष्ट्र बघायचंय, भगवान गडावर या. तुम्हाला महाराष्ट्र बघायचंय, जेजुरीच्या खंडोबाला, माळेगावच्या खंडोबाला या. तुम्हाला महाराष्ट्र बघायचंय, मढीला या. तुम्हाला महाराष्ट्र बघायचंय, सावरगावला या. तुम्हाला महाराष्ट्र बघायचंय, वणीला या. तुम्हाला महाराष्ट्र बघायचंय, पालीला या. तुम्हाला महाराष्ट्र बघायचंय, चौंडीला या. तुम्हाला महाराष्ट्र बघायचंय, अरणला या. तुम्हाला महाराष्ट्र बघायचंय, भिवरीला या. तुम्हाला महाराष्ट्र बघायचंय, आदमापूरला या. तुम्हाला महाराष्ट्र बघायचंय, एकविरा देवीला या. का बोलतोय हे? काय बॅनर लावले तर, काय पोस्टर लावले तर, अरे 10% मत आहेत त्यांच्याकडे, आमच्याकडे 50-60%, 70% मत आहेत.
जातीचेच नाव सांग मला सगळे.
सांगतो सांगतो. तुम्ही आमदाराच्या विरुद्ध बोलताय, खासदाराच्या विरुद्ध बोलताय, ती विखे केवढा मोठा. आणि ही माणसं एवढी भेदरट आणि घाबरत आहेत ना, तुम्ही जर एक झाला ना एक, ही मतपेटीला नाही घाबरते. तुम्ही फक्त एक व्हा, एक. 1000-500ला मत विकायचं, 1000-500ला मत विकायचं नाही. शपथ तर देणारच आहे, अजून टाइम आहे. आता अजून एक सांगतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे की तुम्हाला राज्यकर्ती जमात बनायचं आहे. काय बनायचं आहे? राज्यकर्ती जमात बना, असंच म्हणले का? कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुमच्या आमच्या मताला लाख मोलाचा अधिकार दिला. आता इथं बसलेल्या प्रत्येक माणसाच्या मताचं एकच मूल्य आहे ना, तुम्ही बटन दाबल्यावर एकच मत पडतंय ना. आणि टाटा, बिर्ला, अंबानी, पंडित, सोळंकी, पवार, कोणती काय बजरंग काय बधीर बधीर सोनवणे, चंदन चोर. अरे, तुझी लायकी काय रे? तुझं शिक्षण काय? आणि म्हणतोय त्या लक्ष्मण हाकेला सांगा, पहिल्यांदा ग्रामपंचायतीला निवडून येऊ द्या. अरे, तू खासदार. ऐका, अरे, वळवाच्या पावसामध्ये ती न्हावून निघालय. वळवाच्या पावसामध्ये हाय ना आता रणांगण आणि लढाई आणि मैदान. घेऊ घेऊ, सबका हिसाब बराबर होगा, शान के साथ होगा और जान के साथ होगा. तुझ्यातला दम आहे ना? प्रकाश सोळंकी, बजरंग सोनवणे आणि मुरकुल्या, तू फक्त राजीनामा दे अगोदर आणि मग तुला जरांगेची काय घ्यायची ती घे. आणि ह्याने जर आपलं पंचायत राजमधलं आरक्षण घेतलंय ना, घेऊ द्या यांना पंचायत राजमधलं आरक्षण. आमदार आणि खासदार कुठनं होते ते बघू आपण. बरोबर आहे का चुकीचं आहे? घेऊ की, थांबा की, थांबा की, थांबा की, जरा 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 जरा, थांबा की. हे बघा, गावगाड्यातल्या सगळ्या लोकांना, 18 पगड जातीच्या लोकांना माझं सांगणं आहे, आपली जिम्मेदारी आहे, आपली जबाबदारी आहे. आपण जबाबदारीने वागायचं, जबाबदारीने बोलायचं, संविधानाचं तत्व बोलायचं आणि आपल्यामध्ये गड्या फूट तेवढी पडू द्यायची नाही. काय घेऊ, सगळे घेऊ. आडव्या पट्ट्या. हे बघा, एक मिनिट, एक मिनिट. उभं तास घातलं म्हणजे नांगरट होती का? 8 तास घालावं लागतं का नाही? घातलं जातील, काळजी करू नका. बरोबर आहे का? लावू लावू. बरं का, खूप काही बोललोय. फक्त इथून पुढे महाराष्ट्र एकच बघेल, ओबीसी म्हणजे काय असतं, भटक्या विमुक्त जाती जमाती म्हणजे काय असतं, बहुजन म्हणजे काय असतात. एकच सांगतो, एकच. हे बघा, कोण काय म्हणतील आणि ह्याच्याकडे काय आहे. काशीरामांकडे काही सुद्धा नव्हतं. उत्तर प्रदेशचा 4 वेळा मुख्यमंत्री काशीरामांनी केला. गोपीनाथराव मुंडेंकडे काही सुद्धा नव्हतं. नाथरा गावामधून संसद भवनापर्यंत, दिल्लीपर्यंत कोण पोचला? एक ऊसतोड मजुराचा पोरगा पोहोचला. त्यामुळे मनात आणलं ना तुम्ही आम्ही, कुणाचीही माय वेळ नाही आपल्या समोर यायची. खूप काही बोलू शकतो, खूप काही बोलू. वरुण राजांचं आगमन झाले आणि 4-5 किलोमीटर तुम्ही चालत आलाय, परत तुम्हाला 4-5 किलोमीटर चालायचं. गावच्या बाबळी त्याच गावच्या बोरी.
बटोळे मामा, फक्त तुम्ही उत्तर द्यायची. आमची पोर आहे ना, आमच्या पोराने आता ठरवलंय. ठरवलंय का नाही? ठरवलंय का नाही? आता मी पोस्ट ग्रॅज्युएट झालेला माणूस आहे, MA शिकलेला. मी हात कुठं सारलेलं? दंडाच्या वर. कुठं सारलेलं? बाह्या का सारले त्या? का सारले त्या बाह्या? क्वालिफायर असून बाह्या का सारलेत? माणसांच्या मनामध्ये ईर्ष्या निर्माण करायची आहे. काय बोलला माहितीये का आज? आज बोला, या छगनरावजी भुजबळांना म्हणला नेपाळमध्ये नेऊन टाका. कोण बोलला? हा जरांगे. आता ह्या जरांगेला उचलून समुद्रात नाही, थांबा, त्या टांझानिया म्हणून आहे, टांझानियामध्ये डोंगराच्या कुशीला तिकडं. आता आम्हाला हे बोलावं लागतंय, हे रिॲक्शन आहे. बटोळे मामा, अरे काय किती फॅन फॉलोइंग वाढवून ठेवला राव. बैराम तात्या, जबाबदारी तुमची आहे. नवनाथ बाबा, आता काय आहे, महाराज इथं बसलेत, नाहीतर मी लय काय काय बोलणार होतो. आणि हे बघा, आता जाता जाता सांगतो, आमच्या महाराजांनी एक गड निर्माण केलाय. गेल्या कित्येक वर्षापासून इथं पवित्र असं काम चालतं. पण महाराज, आमची जबाबदारी आहे. एक कोट काय, दोन कोट काय घेऊन बसला, मुख्यमंत्र्यांना घेऊन येऊ आम्ही इथं. बरोबर आहे का? भगवान बाबांच्या भगवान गडावरती माझ्या संत बाळूमामाची पालखी ज्या दिवशी येईल, भगवान गडावरती माझ्या संत सेवालालची ज्यावेळी पालखी येईल, भगवान गडावरती आमच्या नरहरी सोनार, संत सेना, गोरा कुंभार, संत जनाबाई, हे का बोलतोय? संत.